या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सराईत गुन्हेगार विनायक नारबंडी एमपीडीए अन्वये स्थानबद्ध. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी (वय 31, राहणार घोंगडे वस्ती, भवानी पेठ) याच्यावर एमपीडीए अन्वये स्थानबद्धतेची कारवाई करून पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार त्याची पुणे येथील येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. नारबंडी हा गेल्या काही वर्षापासून घातक शस्त्रानं दुखापत करणे, मोबाईल चोरी, घरफोडी, खंडणी मागणे, सरकारी कामात अडथळा आणणे, दगडफेक करणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत होता. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारच्या गंभीर स्वरूपाचे 15 गुन्हे शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे शहरातील सर्वसामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली. नारबंडी यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी 2023 मध्ये एमपीडीए अन्वये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्यांच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवलेली होती. त्यामुळे त्यांच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त राजकुमार यांनी एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. या आदेशाची अंमलबजावणी त्वरित पोलिसांनी नारबंडी यास पुणे येथील येरवडा कारागृहात दाखल केले. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.